नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantr Hoilch Premच्या नवीन भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता गुढीपाडवा स्पेशल म्हणून ते आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर आता मानिनी म्हणते की चला आपल्या आपल्या बायकांना आता घास भरवा बरं. तेव्हा आता जीवा नंदिनीला भरवतो तर काव्या त्याच्याकडे रागाने बघत असते. तर आता इकडे पार्थ आता काव्याला खाऊ घालत असतो. तर आता काव्याला काव्याच्या पुढे तो आता एक घास असा समोर आणतो आणि म्हणतो की काव्या घ्या. तेव्हा आता काव्या म्हणतो नको, मी माझी माझी खाईल म्हणून. तेव्हा आता वसू आत्या चिडवत असतेला म्हणतात हिला आहे ना कडुलिंबाची पाने खाऊ घालायला पाहिजे, केव्हाही कडूच असते हिचं. तेव्हा आता काव्या खूप चिडते, काव्या उठते आणि खरंच कडुलिंबाची पानं खायला लागते. तर नंदिनी, पार्थ आणि ते तिला सगळे समजावत असतात की नको खाऊ अगं, आत्या मुद्दाम बोलल्या असं काही नाही. तेव्हा आता ते खरंच कडुलिंबाची पाने खाऊन घेते आणि इकडे रूममध्ये येते. तर त्या ठिकाणी आता पार्थ तिला श्रीखंड घेऊन येतो. पार्थने तिच्यासाठी छान प्रेमाने श्रीखंड आणलेलं असतं. तेव्हा आता पार्थ तिला म्हणतो हे घ्या काव्या, हे खाऊन घ्या, तुमच्या तोंडाचा याने मनाचा नाही पण तोंडाचा कडवटपणा याने निघून जाईल. तेव्हा आता काव्या नाही म्हणते आधी, पण नंतर घेते आणि खाऊ लागते. तर पार्थ तिच्याकडे बघतो तर पार्थलासुद्धा आनंद होतो की काव्याने घेतलं बाबा एकदाचं माझ्या हातून आणि खाते आहे, माझ्यासाठी नाही पण निदान स्वतःसाठी तरी ती करते आहे. खूप छान प्रोमो दाखवलेला आहे आणि गुढीपाडवा स्पेशल श्रीखंडाचा छान पार्थ तिला म्हणजे त्याच्याच हातून तिने खाल्लं ऑलरेडी, तो घेऊन आला म्हणून तर ती खाते आहे ना. तर हे बघून आता पार्थलासुद्धा छान वाटत असतो. तर मंडळी आता दोघांमध्ये प्रेम खुलणार का, तर आता काव्यसुद्धा त्याच्यासोबत म्हणजे त्याच्यासोबत ती राहील का, तर आता हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Good night.